चांदवड नगरपरिषद स्थापन झाल्यानंतर पहिल्यांदाच नगराध्यक्षपदाचा मान मिळवणारे भूषण कासलीवाल यांनी कार्यकाळात शहरासाठी अनेक विकासकामे आणि योजना मंजूर करून चांदवडचा विकास साधला होता. त्यांच्या कार्याची परंपरा पुढे चालवत येणाऱ्या नगरपरिषद निवडणुकीत त्यांनी प्रभाग क्रमांक 3मधून उमेदवारी दाखल केली. आज प्रभागातील विविध भागात भूषण भैया कासलीवाल यांनी झंझावती प्रचार दौरा करत नागरिक, ज्येष्ठ मतदार आणि महिला भगिनींना भेट देत संवाद साधला. शहराच्या विकासासाठी सातत्यानं काम करण्याची हमी देत त्यांनी कमळ चिन्हाला मतदान करून विजयी करण्याचे आवाहन केले. प्रचारादरम्यान स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. कासलीवाल यांनी या विश्वासाला पात्र राहत प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याचे आश्वासन यावेळेस दिले आहे.
आज ह्या रणधुमाळीमध्ये आज रॅली काढली आणि गेल्या 2 तासापासून आपण सर्वांनी मेहनत करून आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मोठ्या प्रमाणामध्ये सुंदर अशी रॅली चांदवड शहरामध्ये झाली, जी पूर्ण शहर म्हणजे एक प्रभागापासून 10 प्रभागापर्यंत प्रत्येक प्रभाग हा पूर्ण रॅलीमय झाला. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. मी एवढंच पुन्हा एकदा इथे सांगेल का आज आपल्याला एक दिवस बाकी आहे, म्हणजे आजचा दिवस जर संपला तर उद्याचा दिवस फक्त आपल्याकडे आहे आणि परवा मतदान आहे. आपल्याला जो उत्साह आज आपण दाखवलाय त्याचप्रमाणे उद्याचा दिवस आपल्याकडे आहे आणि ह्या उत्साहामध्ये आपल्याकडे आता महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला सांगण्यासाठी आहेत. त्यास जसं दादांनी सांगितल्या का चांदवड शहरामध्ये ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये जी कामं झाली ती कामं आपल्याला सांगायची आहेत, ती आपल्याला बोलायची आहेत. आज लाडकी बहीण असेल त्या बाबतीत सुद्धा आपल्या सगळ्या महिलांना सांगायचं आहे का आपल्याला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला ही योजना दिली, त्याचप्रमाणे आपल्याला अनेक योजना, पाण्याची योजना आहे, आपली भुयारी गटारची योजना आहे. मी त्या दिवशी पण नारळ वाढवताना सगळ्यांना सांगितलं का आपल्या जेवढ्या शहरामध्ये योजना झालेल्या आहेत त्या एवढ्या अद्भुतपूर्व आहे का ज्या योजना आपल्याला सांगायला कुठेही एक शब्द सुद्धा किंतु परंतु होणार नाही आणि आनंद वाटेल आणि लोकांना ते वाटतंय. आज मी आणि दादा आज दिवसभर भाऊ पण बरोबर होते, आम्ही शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी घरामध्ये गेलो, वेगवेगळ्या लोकांना भेटलो, त्या आई बहिणींचा उत्साह बघितला, त्यांचा आनंद बघितला आणि त्यांनी सांगितलं की आज जे पाणी येतंय, आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये 48 किलोमीटरवरून इथं पाणी येतंय आणि आमच्या आई बहिणींचा हा खांद्यावरचा हंडा हा पूर्णपणे निघालेला आहे. ते हा आनंद आम्हाला पण आहे आणि हा आनंद त्या मतरूपी आशीर्वादाने ते आपल्याला देणार आहेत. पण आपल्याला त्यांना सांगितलं पाहिजे, त्यांच्यापर्यंत आपण गेलो पाहिजे. कारण की आज ज्या पद्धतीने शहरामध्ये विकास झालेला आहे आणि आज भारतीय जनता पार्टी शिवसेनेची युती ही मोठ्या प्रमाणामध्ये चांदवड शहरामध्ये एक उत्साहाचं वातावरण तर आहेतच, पण सगळ्यांच्या मुखामध्ये एकच आहे का सर्वचे सर्व 20 नगरसेवक, त्याचप्रमाणे 2100 नगराध्यक्ष पदाचे सर्व उमेदवार हे आपल्या मोठ्या प्रमाणामध्ये निवडून येतील, याच्यामध्ये कळ मात्र पण शंका नाही. पण आता आपल्याला हा एक दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि हा आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण हा एक दिवस अजून ताकदीने आमच्या पाठीमागे आपल्याला आशीर्वाद द्यावे हीच आपल्याला ह्या निमित्ताने विनंती करतो. आणि कुठल्याही भूलतापांना आपण बळी पडू नका, कारण की कोणी सांगेल हा पक्ष याचा उमेदवार आहे, हा माणूस याचा आहे, हा याला मतदान करतोय, तर याच्या कुठल्याही गोष्टींना आपण बळी पडू नका, हीच आपल्याला विनंती करतो. आणि आपण 2 तारखेला आम्हाला मतरूपी आशीर्वाद द्या ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.